नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीचे साप्ताहिक भविष्य पाहणार आहोत, म्हणजेच एक जून ते सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यानचं भविष्य. भारतीय ज्योतिषशास्त्र हे हजारो वर्षाचा वारसा लाभलेले एक प्राचीन विज्ञान आहे. राशी भविष्य हे एक अत्यंत प्रभावी अंग आहे. त्यातही मेष ही राशी अग्नितत्वाशी संबंधित असून तिचा स्वामी मंगळ आहे. मेष राशीच्या जातकांना साहसी, नेतृत्वक्षम आणि धाडसी मानले जाते. या आठवड्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मेष राशीवर विविध ग्रहांचा परिणाम होणार आहे. हे ग्रह मेष जातकांच्या जीवनात विविध पातळ्यांवर काय बदल घडवतील हे जाणून घेऊया. पहिला बदल आहे व्यक्तिमत्व आणि मानसिक स्थिती याबाबत. या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात काही बदल जाणवतील. मंगळ आणि सूर्याच्या युतीमुळे आत्मविश्वास वाढेल. पण त्याचवेळी राग आणि उदंडपणाही उफाळून येण्याची शक्यता आहे. तणावग्रस्त वातावरणात निर्णय घेणे टाळावे. तुमच्याकडे उत्तम नेतृत्व गुण असले तरी सल्ला न घेता निर्णय घेणं तुमच्यावर उलटू शकतं. सकारात्मक मानसिकता ठेवण्यासाठी ध्यानधारणा, योग साधना आणि शांती देणाऱ्या कृतींचा अवलंब आवश्यक आहे. हा काळ आत्मनिरीक्षणाचा आहे. जुने अनुभव, काही चुका आठवतील, पण त्यातून शहाणपण शिकण्याचा काळही आहे. आता आपण पाहूया नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक व्यवहारासंबंधित भविष्य. या आठवड्यात व्यवसाय क्षेत्रात बरेच चढ उतार पाहायला मिळतील. व्यवसायात नवीन भागीदारी करण्यापूर्वी नीट विचार करणे गरजेचे आहे. कागदपत्रांची नीट पाहणी न करता कुठलाही करार करू नये. मंगळाची स्थिती काही अडथळे निर्माण करू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ कामगिरी सिद्ध करण्याची आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडे अधिक जबाबदारी सोपवतील. या आठवड्यात ट्रान्सफर अथवा नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. I T, architecture, defence आणि तांत्रिक क्षेत्रातील लोकांसाठी हे दिवस लाभदायक ठरतील. आर्थिक बाबतीत जुनी गुंतवणूक मिळण्याची शक्यता आहे. मात्र नवीन गुंतवणूक करताना नीट अभ्यास करावा. खर्च आणि उत्पन्न यामध्ये समतोल राखणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक स्थिती सुधारेल. आता आपण कौटुंबिक व सामाजिक जीवन पाहूया.
या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी कौटुंबिक वातावरण मिळतेजुळते राहील. घरात एखादी धार्मिक वा सांस्कृतिक कार्यक्रमाची योजना होऊ शकते. वृद्धांचे आशीर्वाद लाभतील. मात्र भावंडांशी मतभेद होण्याची शक्यता असून संवादात संयम ठेवावा लागेल. स्त्री जातकांसाठी हा आठवडा कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये वाढ करणारा ठरेल. गृहिणींना आपली मेहनत ओळखली जाईल. नवविवाहित महिलांना सासरच्या मंडळींबरोबर जमवून घ्यावे लागेल. सामाजिक कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मिळेल. शेजारी, मित्र, नातेवाईक यांच्याशी संबंध दृढ राहतील. मात्र जुने राग वा गैरसमज लक्षात घेऊन जर विचारपूर्वक संवाद साधला तर सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते. आता आपण या आठवड्यात प्रेम, वैवाहिक जीवन व मुलांचे प्रश्न कसे राहतील ते पाहूया. प्रेमसंबंधात काहीसे गोंधळाचे वातावरण राहील. जोडीदाराशी गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. बोलण्यात पारदर्शकता आणि सुसंवाद आवश्यक आहे. काही मेष जातकांना आपल्या जोडीदाराच्या वागणुकीबद्दल शंका वाटू शकते. त्यामुळे संबंधांवर परिणाम होऊ शकतो. विश्वास आणि वेळ हेच प्रेमसंबंधांचे गमक असते, हे लक्षात ठेवणे गरजेचे असते. विवाहित व्यक्तींसाठी पती-पत्नीतील संबंध गोड राहतील, पण एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास तणाव निर्माण होईल. मुलांचे अभ्यास, आरोग्य व भावनिक स्थिती याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. किशोरवयीन मुले हट्टी व उग्र वागू शकतात, त्यामुळे संवाद महत्त्वाचा ठरेल. आता आपण या आठवड्यातील आरोग्य व आध्यात्मिक उपाय पाहूया. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा संमिश्र आहे. मंगळ आणि राहूचा परिणाम शरीरातील उष्णता वाढवू शकतो. त्यामुळे त्वचेचे विकार, ताप, पाचन विकृती अथवा रक्तदाबात बदल होऊ शकतात. महिलांनी मासिक पाळीशी संबंधित त्रास किंवा हार्मोनल बदलांकडे लक्ष द्यावे. वृद्ध लोकांनी सांधेदुखी, रक्तदाब व मधुमेह या त्रासांबाबत अधिक जागरूक राहावे. त्याचबरोबर हलका व्यायाम आरोग्य सुधारण्यास मदत करेल. आता आपण या सर्वांवरती आध्यात्मिक उपाय कोणते आहेत ते पाहूया. पहिला उपाय आहे, दर मंगळवारी हनुमान मंदिरात नारळ अर्पण करावा. दुसरा आहे, उपवासाच्या दिवशी लाल वस्त्र आणि तांदूळ दान करावे. तिसरा आहे, घरात लाल फुलांची अष्टदिशा पूजा केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते.
एकंदरीतच मेष राशीसाठी हा आठवडा प्रेरणादायी असूनही सावधपणाचा आहे. तुम्ही तुमच्या स्वभावातील धडाडी, आत्मविश्वास आणि वक्तशीरपणा यांचा उपयोग योग्य ठिकाणी केला तर प्रगती निश्चित आहे. मात्र भावनांवर नियंत्रण ठेवणं आणि कुटुंबीयांचा सल्ला घेणं तुमचं भवितव्य उजळवू शकतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.